चपले लावून ठेवा जमते. ते बांधा मावरा जास्त आहे त्याच्या.
हे बघा घोमा जास्त दिसते याच्यामध्ये, डोमा बघा
जोडी तिकडे तिकडे माहित.
लाकुडा वाटते. घे वड वड वड. मावरा बघूया आता काय आहे ते. बघा मावरा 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 बघा मावरा बघा टायगर प्रॉन्स बघा लेपा आबा शिनिरा शिनिवरा चोलट बघा चोलट चोलट चालू कोलंबी बोंबील ऑक्टोपस ऑक्टोपस लेपा. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश. मी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो आज आलोय आपण खोल समुद्रामध्ये कोळंबी मासेमारी करायला. आज वादळानंतरचा पहिला दिवस आहे कोळंबी मासेमारी करायचा. तर चला तुम्हाला दाखवतो कोळंबी मासेमारीच्या जाळ्याला काय काय भेटते ते. तर चला बानकोट खाडीतून बाहेर निघतोय आणि जो नसतो असताना बानकोट खाडीत आहे तेव्हा मोठ्या मोठ्या लाटा आहेत, खूप मोठमोठ्या लाटा दिसतात आपल्याला. वादळानंतरचा पहिला दिवस आहे आज मासेमारीचा. हे बघा आता ना डोल लावायला सुरुवात केली कोलबीची.
त्या साईडला आहे बघ. उडव उडव
उडव रे.
जाऊ दे, हे जाऊ दे.
पोळ्या पोळ्या कुठे आहे? टांग आहे वाटेल.
बघू त्यात टाकला.
टाकलं गे.
हे आपली कोलंबीची डोल आहे ना, हे बघा लावून झाली आहे. आता पुढे पाठ सोडायला जाऊया आपण. ते बघा दोर सोडतोय आपण, खालती पाठ झाले तेव्हा गेले.
आपण डोल टाकून झाली आणि सर्व आहेत ना, हे बघा इथे ज्या बोटी असतात ना, ज्या टॉलरी, त्या फिशिंग करतात आहेत कोळंबी मासेमारी. तर आपली आहे ना पहिली डोल आहे ना ती कोलंबीची आपण टाकली आहे, सोडली आहे. तर बघूया थोड्या वेळाने आपण उचलून अर्धा एक तासाने आपल्याला काय मच्छी भेटते, आपल्याला समजेलच काय मावरा भेटतोय तो. कोलंबी भेटेल याची शक्यता वाटते, कारण बघा पूर्ण जवलाटी मकान आहे इकडे, पूर्ण बघाल ना वादला वादलासारखं वातावरण केलेलं आहे इकडे. तर बघूया चला थोड्या वेळाने आपण डोल उचलल्यानंतर बघू आपण काय मावरा भेटतोय तो. तर आपण आहे ना डोल वडायला घेतोय, पंधरा मिनटं झालीत फक्त, पंधरा मिनिटानंतर डोल ओढतोय पहिली. बघूया तर पहिल्या डोलला काय भेटतंय. तर बघा इंचातून दोर आपला बघा भरतोय. हे बघा पाट वरती आलेत, चला पाटी डोल वडायला. पाट वगैरे वरती आलेत आहेत, तर डोल उचलून बघूया आपण काय भेटतंय ते पहिले. डोल वडायला घेतले आपण आता.
देवा दाखव रे देवा, काय दिसत वेट.
आणि म्हणजे बाकी पाहिजे.
हा अशी हा समजायचा झाला का?
साईडला बोटी पण भरपूर आहेत.
वेट. तेच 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 रात राहतात. करो करो पूर्ण चालू होती फिरवाय. वेट. हेच तिकडे घे.
बघूया डोलीला काय मावरा भेटतोय ते. वरती ढोमा वगैरे आला आहे, लेप पण आहे.
तिकडे
हो,
तिकडे उडव.
राहू दे राहू दे.
हे बघा फक्त पंधरा मिनिटाचा मावरा बघा केवढा आलाय.
बोल
काय शिंगटी आहे बघ हाताशी.
हे शिंगटी आहे बघ, हे झटका आणखी ना शिंगटी अशी नाही
हाताशी बघ.
हो मग
मावरा बेकार असते इकडचा.
हे बघा मावरा बघा,
बारीक शिंगटे असते इकडे.
कोलंबी आहे त्यामध्ये, फक्त पंधरा मिनिटाची डोल आलेली आहे. बघूया काय काय मावरा आहेत आता.
शिंगटी एका रस्त्यावर येतात. नेक्स्ट मावला म्हणजे आले आले
बोंबील बोंबील वगैरे दिसतात आहे बघ, बोंबील आहे, बोंबील आहे, पाकट आहे, कोलबी आहे. ही फक्त पंधरा मिनिटाची डोल, पंधरा मिनिटामध्ये काहीच नाही चालली डोल. हे बघा मावरा बघा, आता मावरा समजेल काय काय ते. हे बघा फक्त पंधरा मिनिटाची डोल ही. बघा कोलबी चालू, एक पाकट, बोंबील वगैरे पण आहे ते बघा, बोंबील आहे, माकुल पण आहे,
आला असता दोन राऊंड आला असता मारला असता.
हा खेकडा पण आहे.
बस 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 बस.
हे बघा आम्ही ना पहिल्या डोलीचा मावरा ना शॉर्टिंग करायला बसलोय आणि तिकडे पाठीमागे दुसरी डोल टाकली आहे. इकडे सर्व शॉर्टिंग करतोय. बघा बोंबील वगैरे सर्व आहे, बोंबील आहे, हा बघा बोंबील आहे, इथे चालू आहे बघा, इथे कोलंबी चालू म्हणजे चैती, इकडे कोलंबी आहे. बघा बोंबील बघा, आणि ऑक्टोपस बघा किती मोठा आहे. हा बघा भरपूर मोठा ऑक्टोपस आहे, सोडत नाही बघा. ऑक्टोपस बघा किती मोठा आहे. पाकट पण आहे इकडे, पाकट हा बघा पाकट, माकुल, भोमा, बगी आणि बारीक शिंगाली पण आहे बघ इकडे. शॉर्टिंग करायला बसलोय पहिल्या डोलीचा मावरा आहे. फक्त पंधरा मिनिटाची डोल आहे, पंधरा मिनिटाची म्हणजे काहीच नाही डोल चालली जास्ती. मावरा बघा शॉर्टिंगला कसं वाढतात. हा बघा खेकडा बघा खेकडा, हा बघा खेकडा, खेकडा पण भेटलाय.
भरलेला असेल ती खेकडा भरलेला असेल
हा बघा पाकड बघा पाकट, पाकट, बोंबील बघा कसले मोठ्या मोठ्या साईजचे बोंबील भेटते ते बघा. बोंबील बघा बोंबील, मोठमोठे बोंबील भेटले आहेत. माकुल पण भेटले, माकुल.
हा बघा आपले शॉर्टिंग करून आलेले आहे आणि आपल्याला पहिल्या डोलीचा मावरा बघा पूर्ण साफ करून आला आणि एवढा मावरा भेटला.
वाटतं नाही त्याला.
या जालीमध्ये कोलंबी आहे, या जालीमध्ये चैती आहे आणि या जालीमध्ये बोंबील आहे. आणि याच्यामध्ये ढोमा लेपा वगैरे सर्व मिक्स मावरा आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला पहिल्या डोलीचा मावरा काय भेटलं तर. तर आता आपण दुसरी डोलाने टाकलेले आहे पाठीमागे, तर आता दुसरी डोल ओढायला घेणार आहेत. तर दुसऱ्या डोलला बघूया काय भेटतंय तर. चला हे बघा आता ना आपण ते दुसरी डोल टाकलेली नाही, ते दुसरी डोल ओढायला घेतोय. दुसरी डोल टाकताना दाखवलं नाही, दुसरी डोल टाकले आपण. हे बघा दुसऱ्या डोलला बघूया आता काय मावरा भेटतंय तो. हे बघा निशाणी बघा कशा असतात दोराच्या, मार्किंग मार्किंग. किती दोर सोडायचा ना पाण्याच्या नुसार दोर सोडायला लागतो. हे बघा इकडनं येतोय बघा दोरी, बघा ही पण मार्किंग आहे बघा एक. हा बघा पाट आला आहे आणि बघा इकडे बोया पण दिसतात बघा आपल्याला. डोलीचे जे बूच असतात ना लावलेले गोले गोले. चला डोल ओढायला घेऊया आता आपण. हे बघा डोल ओढायला घेतले आता,
हो ले वाव पण झालं साप आलो नाही
हा.
भारी.
दिल्ली या काय बाबा सांगा पाहिजे
डोल ओढायला घेतली आहे. डोलीला बघूया दुसऱ्या डोलीला काय मावरा आहे तो. चिखल भरपूर आहे, चिखल हा बघा चिखल भरपूर लागलाय हा बघा डोलीला.
हे हातात नाही.
तिकडं तिकडं.
हा बघा तुम्हाला दिसत असेल डोलीवरती, मला पण भरपूर आहे मला. बग्गी वगैरे सर्व लागली वरती आहे. हा बघा मावरा धुवायला घेतला बघा. चिखल बघा किती आहे चिखल. मावरा ना पाहिजे तसं सांगण्यासारखं नाही, पण बघूया काय भेटतंय ते आता या डोलीला.
वर आजी जायची वर चपले लावून ठेवा
हे बघा ढोमा जास्त दिसतंय याच्यामध्ये.
ते पांडा मावरा जास्त आहे त्याच्या.
डोमा बघा, बघा डोमा जास्त आहे याच्यामध्ये. चिखल बघा किती चाललाय पाण्यामध्ये तो बघा, चिखल भरपूर आलाय. हा वादलाचा चिखल आहे, वादलाचा. वादलाच्या नंतर ना चिखल जास्त आलाय. हा मावरा पुढे घेऊन चाललोय, बघूया आता मावरा. मावरा जास्त सफेद मावरा दिसतोय याच्यामध्ये. धोमा वगैरे असतो ना ते जास्त दिसतंय. घ्या
मावरा आहे सगळं.
उठा, हात लाव. हा, यश हात लाव. डोळे तिकडे तिकडे मायात
लाकूडा वाटते. घे वड वड वड.
पांडा मावरा जरा
पांडा मावरा जास्त आहे याच्यामध्ये.
पांडी मावरी आहे जास्ती.
ती असलीच बोलताय ना मी, पांडा मावरा जास्त आहे म्हणून.
बोंबील वगैरे जास्त आहेत, बोंबील ढोमा वगैरे जास्त दिसतो याच्यामध्ये.
वासून वासून समजेल तो काय
कोलिंग बिलिंग आहे जस
बघा हे दुसऱ्या डोलीचा मावरा आहे.
खास नाही ना.
छे.
हे बघा दुसऱ्या डोलीचा मावरा.
सात तरी होता.
पहिल्या डोलीचा मावरा इकडे बाजूला काढलेला आहे बघा. हा दुसऱ्या डोलीचा मावरा. वादलाच्या नंतर पहिल्याच दिवशी आम्ही आलेलो. हा वादळ झाल्याच्या नंतर बऱ्यापैकी म्हणजे थोडंफार तरी मावऱ्याची लाईन आहे. मग मावरा बघूया आता काय आहे ते. बघा मावरा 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 बघा मावरा. हा बघा टायगर प्रॉन्स, बघा लेपा. आबा शिनिरा शिनिवरा. तेव्हा मोठमोठ्या लेपा पण आल्या आहेत आता. अशी लेपा नाही बघायला भेटला, आता मोठमोठ्या लेपा पण आल्या आहेत. हा शिनीर आहे बघा. चालू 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 बघा चालू. चैती चैती. बोंबील पण आले आहेत. मगाशी पण बोंबील होता, आता पण बोंबील आहे. डोमा डोलीचा मावरा बघा, ह्या दुसऱ्या डोलीचा मावरा जास्त करून ना पांढरा मावरा दिसतोय. हे बघा मित्रांनो, आता आपली ना दुसरी डोल ओढून झाली आहे आणि आता ना जरा क्लायमेट थोडं खराब आहे, त्यामुळे आम्ही घरी चाललोय, कारण वातावरण थोडं खराब आहे. आणि हे बघा हा दुसऱ्या डोलीचा मावरा बघा, शॉर्टिंग करतो आपण. हे बघा त्याच्यामध्ये लेपा आहेत, चा चैती आहे, म्हणजे चालू, हे बघा बोंबील, हे बारीक बारीक शिंगाले पण आहे. अ पाण्यातलं साप, मनेरी मनेरी, हा बघा मनेरी बघा मनेरी. हे सर्व शॉर्टिंग करायला बसले, मावरा सॉ निवडायला बसले तर मावरा. हे बघा आपण देखील शॉर्टिंग करायला बसलो, इकडे सर्वजण शॉर्टिंग करतात आहेत. हे बघा मावराचे शॉर्टिंग ना, हे असे बोंबील वगैरे असतात ना, बोंबील कोलंबी सर्व वेगळं वेगळं मावरा काढायचं लिलावासाठी. ही चैती काढायची अशी चालू चालू. हे बघा हा ढोमा असतो ना, तर एका टोपल्यामध्ये काढायचा मोठमोठा
वेसाला होतो फिशिंगला मी ते जाम पोरीचा भाव ह्या चालू ना.
ढोमा, ढोमा मिक्स याच्यामध्ये टाकायचा. हा बघा शिनेरा बघा शिनेरा.
उद्या कधी
हा बघा एक पाकट पण इकडे आहे, पाकट. हा बघा याचा काटा असतो ना, खूप डेंजर असतो काटा. हा बघा काटा आहे, हा हा काटा असतो ना, खूप विषारी काटा असतो, तर लवकर पॉइजन पकडतं याला. आणि कालीटा, कालिटा पण आहे, कालिटा काटा लागेल म्हणून टाकून दिला.
उलटा फिरतोय ते.
आणि बघा कालिटा पण आलाय, कालिटा पण मोठा मोठा लेपा पण भेटतात, लेपा लेपा. तर इकडे ना सर्व शॉर्टिंग करतात आहेत, मावरे निवडतात आहेत. आणि आपण ना बानकोट खाडीमध्ये एंट्री केली आहे. तुम्ही मगाशी बघितलं असता सकाळी येताना ना इकडे खूप मोठमोठ्या लाटा होत्या. आता भरतीचा टाइम आहे ना, त्यामुळे लाटा दिसत नाही एवढ्या. सकाळी मोठमोठ्या लाटा होत्या. आणि आपण खाडीमध्ये एंट्री करतो आता बानकोट खाडी. या साईडला वेळास आहे आणि त्या साईडला हरिहरेश्वर. आणि इकडे शॉर्टिंग करतायत सर्व बघा. इकडे अजय काका आहेत, इकडे अजित काका आहेत, इकडे सुद्धा आहे आणि पाठी बाप्पा बोट चालवत आहेत.
आता रेकॉर्डिंग करून ठेवणार.
हे बघा, इथे बहुतेक मावरा आहे ना आपलं शॉर्टिंग करून झालेलं आहे. तिकडे शॉर्टिंग करतात हे बघा. आणि आपण बंदरामध्ये आलो आहे गावामध्ये. हा वाल्मिकीनगर बानकोटचा तुम्ही बघितलं असता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपला समुद्र किनारा दाखवत असतो. हे बघा मित्रांनो, आता ना आपले जे मावरा होता ना ते निवडून झालेलं आहे. आणि बघा मावरा बघा किती भेटला आजचा. हा वादळ संपल्यानंतरचा ना पहिला कोलंबी मासेमारीचा दिवस होता. हा बघा बोंबील, ढोमा, चालू, चैती, कोलंबी, चैती, टायनी. चैती म्हणजे चालू, काय काय ते चैती, काय काय ते चालू असं म्हणतात. आणि इकडे ढोमा आहे, याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला खेकडे, ढोमा, लेपा, माकुल, कालिटे सर्व प्रकारची मच्छी याच्यामध्ये ठेवलेले आहे. हे बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आज आपला वादळ संपल्यानंतर मासेमारीचा पहिला दिवस होता कोलंबी मासेमारीचा. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं आणि तुम्हाला ना मी मासेमारीच्या अशाच भन्नाट व्हिडिओ दाखवत असतो. तर तुम्हाला ना जर आपल्या मासेमारीचा कंटिन्यू अपडेट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ येत राहतात. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? मग व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.